पहा, आजचा जो विषय होता, कशी झाली वारी, आणि बोला असं काय, हा, कशी झाली वारी? अरे कशी झाली वारी? अरे आवाज कमी येतोय. हा, कशी झाली वारी? वा, असा दणदणीत खणखणीत शेवटपर्यंत राहील ना. आता मूड फ्रेश झाला. आता जी आपली एनर्जी लो गेली होती ते आपण आपल्या आवाजाने पुन्हा वर आली. पहा, हे छोटे छोटे इव्हेंट्स असतात आपल्याला एनर्जी वाढवण्यासाठी. आणि मी तर 8-10 प्रकारचे मेडिटेशन आणले होते वेगवेगळे साहेब, म्हणजे मला वेळ मिळाला ना, परंतु असं झालं की आमची पायाभूत चाचणी परीक्षा चालू झाली आणि मला काही इकडे वेळ देता आला नाही. परंतु जेवढा वेळ देता आला तेवढं मी देण्याचा प्रयत्न करत असतो. कारण इथून पुढे भविष्य काळात आता शाळा, बरेचसे उद्योग असतात आणि प्रत्येक आता कार्यक्रम तर एवढे वाढले की मिरजगावच्या परिसरात त्या वृक्षारोपणमुळं बरेचसे ओळखी झाल्या आणि कार्यक्रमाची संख्या वाढली प्रवचनाची, म्हणजे हा व्याप वाढला. पण ती एक संधी झाली. मी कुठेही गेलो तरी शेख महंमद महाराज हा विषय सोडला नाही आणि अख्ख्या कर्जत तालुक्यात प्रत्येक शिक्षकांपर्यंत शेख महंमद महाराज गेले. म्हणजे नगर जिल्ह्यातले जेवढे ग्रुप आहेत शिक्षकांचे त्यांना शेख महंमद महाराज कोण आहे आता हे कळायला लागलं. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला हे साहित्य वाढवावं लागेल. आणि तुमच्याकडे पहा, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, जे जे येईल ना ते पुढे टाकला. म्हणजे असं 10,000ला ढकललं तर एवढे चमत्कार तुम्हाला हे मिळेल ते मिळेल, तसे ढकलतो आपण. आता काय करा, हे जर ढकललं ना मग सगळं पुण्य मिळेल बाबा तुम्हाला. कारण शेख महंमद महाराजांचे विचार हे समाजापर्यंत गेले पाहिजे. आत्ताचा जो विषय आहे, महाराजांनी जी घटना घडली, मला फोन केला आणि महाराजांना म्हटलं तुम्ही काय याच्यावर फोकस करू नका. माझी त्यांची चर्चा झाली आणि कोणताही विषय असला की आम्ही अगोदर चर्चा करतो, कारण कुणालाही काही प्रतिक्रिया देत नाही. म्हणजे ज्यावेळेस आपण जे करतोय त्या टीम मध्ये जर समन्वय राहिला आणि एकटा एकटा लढत बसला तर गोंधळ होतो. म्हणून आम्हाला जे करायचंय आम्ही एकत्र विचार करतो आणि काय करता येईल नंतर निर्णय घेतो. आणि कधी कधी अतिघाई संकटात नाही असं होतं. महाराजांनी कमेंट केली असत्या, पुन्हा त्यांच्या कमेंट, आणि आपण त्यात फसलो गेलो होतो. उत्तर देत गेलो की माणूस फसत राहतो. म्हणून एक आता आपल्याला खूप मोठी संधी आहे की त्याला उत्तर एकच आहे की विचाराचा, कार्याचा प्रचार आणि प्रसार हेच उत्तर आहे. एखाद्याला करून करून आपण पोलीस स्टेशनला जातो. आता उत्साही कार्यकर्ते आहेत तुम्ही, तुमचा मार्ग चालू ठेवा, पण आमचा एक सहनशील मार्ग आहे की आम्हाला चॅलेंज दिलंय आणि ते चॅलेंज आम्ही स्वीकारले. शेख महंमद महाराज कोण हा प्रश्न त्यांनी विचारला, बरोबर आहे की नाही महाराज? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला विचारातून, साहित्यातून द्यायचं आहे. आपण पोलीस स्टेशनमध्ये लेखी नाही देऊ शकत शेख महंमद महाराज कोण आहे, किंवा किती जणांना ओरडून सांगणार शेख महंमद महाराज कोण आहे. पण जेवढं साहित्याचा प्रचार प्रसार होईल तेवढं आपण तुम्ही तर साहित्य वाचा. आता इथं मी बऱ्याच जणांच्या घरी चरित्र आहे पण चरित्रच वाचलं नाही. योग संग्राम बऱ्याच जणांच्या घरी आहे पण योग संग्रामच वाचलं नाही. बाहेरचे माणसं येत आहेत, प्रवचन करून जात आहेत, पण आपल्या चरित्र न वाचल्यामुळं आपल्याला सांगताच येत नाही. पहा, त्या दिवशी भवर सर आले होते, चरित्र पूर्ण वाचलं आणि ज्यावेळेस ते चरित्र सांगत होते माझ्या अंगावर अक्षरशः काटे आले, कारण ते एवढे अभ्यास करताय बाहेरचे माणसं. मग माझी भूमिका काय आहे? मला आता ते वाचावंच लागन. आता इथून पुढे गेल्यानंतर मी शेख महंमद महाराजांच्या विचाराच्या कार्यासाठी, प्रचारासाठी काय करणार, तर त्यांचं पहिल्यांदा साहित्य वाचणार आणि ही जबाबदारी तुमची आहे. आणि तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या नातेवाईकांना सांगा, इतरांना सांगा की बाबा आमचं असं असं साहित्य आहे, तुम्ही योग संग्राम वाचा, निष्कलंक प्रबोध वाचा. तुम्ही त्यांना भेट म्हणून वाढदिवसाला काय करतो आपण, काहीतरी गिफ्ट देतो, फोटो देतो, 100 रुपये देतो. त्याऐवजी हे पुस्तक जर दिलं तर त्यांच्या घरात ते पुस्तक वाचत आणि एक साहित्याचा प्रचार प्रसार होईल. आणि कशी झाली वारी या विषयावर आता मी काय जास्त सांगणार नाही, पण उद्याच्या उपक्रमाविषयी सांगतो. उद्या काय आहे बरं का महाराज, उद्या तुमच्यावर बक्षिसांचा वर्षाव होणार आहे. आता मी अशा पोकळ काय घोषणा करत नाही, खरोखर बक्षीस देणार आहे. आणि आपण पहा, चालता बोलता प्रश्न मंजुषा पाहिला असेल तर प्रश्नांचे उत्तर दिले की तुम्हाला बक्षीस आम्ही ठरवतो. आता काय देणार आहेत, आता आमच्या टीमला विचारावं लागत हे काय देऊ शकतात, कारण माझं द्यायचं काम आहे. आता हे काय देणार आहे मला आणि मी तुम्हाला काय देणार आहे हे उद्या ठरवलं जाईल. परंतु बक्षीस मात्र चांगलंच असेल, ते आयुष्यभरासाठी एक ऊर्जा असेल तुमच्यासाठी. किती काय हे माहित नाही. हा, बक्षीस म्हणलं खूप टाळ्या वाजल्या, वा वा. हा, बक्षीस नक्की मिळणार आहे तुम्हाला, काय अडचण नाही. तर यानंतर पुढचं जे आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत जब्बार महाराज. हा बाबा बोला.
थोडक्यात घेता.